आपण चुकीच्या पद्धतीनं एखाद्याकडे असं वाहत जातो, पण प्रत्यक्षात आपल्या घराच्या प्रपंचाची राख कोणी केली आणि आपल्याला आर्थिक स्रोत ज्यांनी कोणी लगाम लावलेला आहे तर त्यांच्या विरोधात आपण सगळ्यांनी भूमिका घेतल्या पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही. त्याचं कारण काय की गावगाड्यातलं एकदम पिचलेलं राजकारण. असं न करता मी सगळ्यांना आव्हान करेन की फक्त एकाच भूमिकेशी आपण सगळेजण ठाम व्हा की शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तिथं सगळ्यांनी मिळून एकत्रित यायला पाहिजे. तिथं कुठलंही राजकारण होता कामा नये, तरच कारखानदारांवर आपला चांगल्या पद्धतीनं अंकुश राहील. मी शेवटी सहकार महर्षीवर मी बोललो, शंकर सहकारी साखर कारखान्यावर बोललो. आज त्यांचाच एक किस्सा तुम्हाला मला जाता जाता सांगून जायचा आहे की त्या कारखान्याचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, आज रांजणीचा एक शेतकरी शंकर सहकारी साखर कारखान्याचा माझ्याकडे आलता. त्या शेतकऱ्याच्या बायकोला पॅरालिसिस झाला, एक महिना झालं, त्यांनी मंडळी पूर्णपणे बेडवर पडून आहे आणि पैसे नाहीत त्याला दवाखान्यात न्यायला. पॅरालिसिस झालेला आहे, डॉक्टरांनी सांगितलंय की ह्यांना 10 लाख रुपये लागतील आणि 3 आठवडे दवाखान्यात हे करावं लागेल. बिचारा कुठलं तरी झाडपाल्याची औषधं काहीतरी हाताला मंडळीचं लावलं जातंय आणि पूर्णपणे तशा अवस्थेमध्ये त्याची बायको आज बिछाण्यावर पडून आहे. त्यांनी ती रोज उठतोय, सदाशिवनगर साखर कारखान्यावर जातोय की त्याच्याकडे ऊस जात नाही. त्यांनी सभासदाचा राजीनामा दिला आणि त्याची अनामत रक्कम काहीतरी 60-62 हजार रुपये का काय आहे, ती रक्कम त्यांनी परत मागितली. का तर माझ्या कुटुंबावर ही आपत्ती आली म्हणून. तिथल्या MDनं त्याचा मेळ लागून दिला नाही ना कुठल्या डायरेक्टरनी मेळ लागून दिला नाही. आणि आज नेमका ती माझ्याकडे मग 4:30 वाजता आला. 4:30 वाजता मी त्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटलांना मी आवर्जून फोन केला की रणजित दादा, आज एका शेतकऱ्याची अशी अवस्था आहे की शेतकऱ्याला तुमच्या कारखान्याचा त्यांनी राजीनामा दिला आहे आणि त्याची अनामत रक्कम आज त्याला द्यावी लागते. त्याचं कारण काय की आज त्याच्या बायकोला पॅरालिसिसचा अटॅक आलाय आणि बायको अंथरुणावर आहे आणि 15 दिवस झालं दवाखान्याशी ती झुंजतोय आणि त्याकडे पैसे नाहीत. ही ज्यावेळेस त्यांनी ही माझ्याकडनं फोनवरनं ऐकून घेतलं त्यावेळेस त्यांनी सुद्धा मला त्या सुद्धा चेअरमन साहेबांचा धन्यवाद मानायचे आहेत की त्यांनी सुद्धा लागलीच खाली MDला फोन करून सांगितलं की त्यांचं जर प्रकरण असेल तर सोमवारी माझ्याकडनं मंजूर म्हणून सही घेऊन जावा आणि सोमवारी त्या शेतकऱ्याला चेक मिळायची व्यवस्था करा. मला MDचा 10 मिनिटांनी लगेच फोन आला की चेअरमन साहेबांचा मला फोन आलता आणि तुमचा चेअरमन साहेबांचा फोन झालेला आहे आणि त्या संबंधित शेतकऱ्याला आमच्याकडे त्या दिवशी सोमवारी लावून द्या, त्याला 3 वाजता आम्ही चेक देतो. म्हणजे शेवटी कारखानदार सुद्धा शेतकरी अडचणीत आला तर त्याला मदत करतात, परंतु आपल्याला जेवढं कारखानदारांकडून शक्य असेल तेवढा चांगला अधिकचा दर करून घेण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित यावं आणि सगळ्यांनी एक आपला चांगल्या पद्धतीने ह्या जिल्ह्यात मागं जसं 2010-11 पासून 13-14 पर्यंत एक वेगळं वातावरण तयार झालं की ऊसाचा शेतकरी जरी दिसला तरी कारखानदारांच्या मनात धडकी भरायची, तशा पद्धतीनं आपली जर सगळ्यांची एकी झाली ही जर तुम्ही मेळाव्यातनं दाखवून दिलं तर नक्कीच कारखानदार आपल्याबरोबर सगळ्यांबरोबर बैठकीला बसतील आणि सगळी मिळून एक दर जाहीर करतील. आता रिकव्हरीवर आधारित जर दर बघितला तर रिकव्हरी कोणाची किती बसली ही तुम्हाला 8-10 दिवसात सगळ्या अनालिसिस समोर येणार आहे. आणि रिकव्हऱ्या खूप कमी आहेत त्या, 1-1.5 टक्क्यांनी रिकव्हरी कमी झाली तर 500 रुपये, 1.5% रिकव्हरी कमी झाली की 550 रुपयाचा फटका बसतोय. आणि रिकव्हरी कमी दाखवायचं सगळी यंत्रणा सगळ्या कारखानदारांकडे जिथल्या तिथं आहे. त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर चर्चा करण्यात अर्थ नाही. आपल्याला एकत्रित येऊन ताकद दाखवून त्या दिवशी जर शेतकरी जास्तीत जास्त त्या ऊस परिषदेला आला तरच मात्र कारखानदारांच्या लक्षात येईल की शेतकरी एकत्रित व्हायला लागलेला आहे. की गेले 10 वर्ष झाले ते आपल्या सगळ्यांमध्ये विस्कळीतपणा निर्माण झाल्यामुळं कारखानदारांनी जसं पाहिजे तशी ऊसाची आपली विल्हेवाट लावली. म्हणून ऊस परिषदेला सगळेजण आवर्जून त्या दिवशी या आणि आपण चांगल्या पद्धतीनं 24 तारखेची 24 ऑक्टोबरची ऊस परिषद चांगल्या पद्धतीनं पार पाडू. दिपावळी सुद्धा ह्यातनं होऊन जाते, त्यामुळे दिवाळीत कोणाला काय गडबड आहे काय घाई आहे असं सुद्धा काय नाही. भाऊबीज झाल्यावर तिसऱ्या दिवशी ऊस परिषद आहे, रविवार आहे त्या दिवशी, आणि आवर्जून त्या दिवशी आपण सगळ्यांनी यावं एवढीच मी विनंती करतो. आणि टाकळी गावामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं की रस्त्याच्या एवढ्या विवंचना आहेत त्या, त्यातले काही रस्ते आमच्या शिफारशीनं मी दादासाहेब असतील, अजितराव असेल, त्यांच्याकडे त्या त्यावेळेस ही पण माझ्याकडे मंडळी आलती रस्त्याच्या बाबतीतलं. मागच्याच 5-6 दिवसापूर्वीचा सुद्धा एक व्हिडिओ मी बघितला की लहान मुलांची किती आपदा होत असेल त्या रस्त्याने यायची. तर लोकप्रतिनिधी असतील किंवा माजी लोकप्रतिनिधी असतील यांना सुद्धा मला आवर्जून ह्या माध्यमातून सांगायचंय की रस्त्याची कामं मंजूर झाली तर रस्ते क्वालिटीचे झाले पाहिजेत.
गाडी मोर
त्यामुळं ज्या त्या कार्यक्षेत्रातले जे सगळे रस्ते काय मंजूर होतात आणि रस्ता ज्यावेळेस तयार करायला केले जाते त्यावेळेस आपली सगळ्यांची जबाबदारी असणार आहे की ती रस्ते त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगल्या पद्धतीनं तयार करून घेतलं पाहिजेत. ही बघितलं मला वाटतं 1.5-2 वर्षच झालेत ह्या रस्त्याला, रस्त्याने आता यायला येणं अशी अवस्था झाली की कच्चं म्हणजे कच्चं सगळं डांबर टाकलं जात आहे. म्हणून रस्ता मजबूतीकरण करण्याची जबाबदारी सुद्धा स्थानिक गावकऱ्यांची ग्रामपंचायतीची असणार आहे. ही सुद्धा दक्षता इथून पुढच्या काळात सगळ्यांनी घ्या. अशाच पद्धतीनं आपण येत्या 24 तारखेला आपण सगळेजण याल. मी आजच आमंत्रण तुम्हाला देतोय. पुन्हा एखादा माझा दिवाळीत सगळीकडे भागात दौरा लागणार आहे, त्यावेळेस सुद्धा मी सगळ्यांबरोबर पॉम्पलेट द्यायला, पत्रिका द्यायला मी तुमच्याकडं येऊनच जाईल. त्या त्या अनुषंगाने आपण येणारी ऊस परिषद चांगल्या पद्धतीनं पार पाडू. मला बोलवलं, <clears throat> माझ्याबरोबर तालुका कार्याध्यक्ष सिद्धेश्वर काळभोर सुद्धा आलेले आहेत, ते गोटीचे आहेत, त्यांचा व्यवसाय आहे टेंभुर्णीत फोटोग्राफीचा. मग अशी सगळी माणसं आमच्याबरोबर सुद्धा आहे, ती चांगल्या विचाराची माणसं आहे ती. माझा काल वाढदिवस झाला, पण मी वाढदिवसाला काल मी हार फेटा घ्यायचा टाळला, फक्त मी वाढदिवसाचा एकच हार आणि फेटा मी माझ्या महाविद्यालयात जो एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात आमच्या स्टाफने केलेला जो सत्कार होता तोच तेवढा स्वीकारला. त्याचं कारण काय की गेल्या 15 दिवसापूर्वी आपल्याच पूर्व भागात तालुक्यातले जवळजवळ 10-11 गावांमध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आणि तिथं भयान आज जर तुम्ही जाऊन बघितलं, तुमच्या गावातनं सुद्धा काय वैरणीच्या गाड्या गेलेल्याचं आम्ही सगळं वाचलं होतं की खूप तिथल्या शेतकरी असतील, तिथले गावातले कुटुंब असतील, त्यांचं खूप हाल झालेलं आहे इथं आणि कधी नाही ती न भरून येणारी त्यांची नुकसान झालेलं आहे, ती प्रचंड आर्थिक संकटात ती सगळी मंडळी सापडलेली आहे. त्यामुळं आपण सुद्धा एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला दिवसभर काल बऱ्याच जणांचे फोन यायचे की तुम्ही कुठे, आम्ही नुसतं सांगा आम्ही तिथपर्यंत पोहोचतो. पण मी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगत होतो. फक्त मी चर्चा करायसाठीच काही लोकांबरोबर मी एकत्रित कालचा दिवस सगळा घालवला आणि अशा पद्धतीनं तिथं पूरग्रस्तांना सुद्धा मी मागच्या 2 दिवसापूर्वी आमच्या मोडनिंब शहरातून सुद्धा मी माझ्या महाविद्यालयातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन एक रॅली काढली आणि त्या रॅलीच्या माध्यमातून जवळजवळ 44-45 हजार रुपये आम्ही गोळा केलं. शेवटी कुठल्या तरी एका गावात जाऊन तिथं त्या गावकऱ्यांना काय कमी आहे ही मदत आपल्याला तिथं द्यायची, त्या भूमिकेतनं आपण सुद्धा सगळ्यांनी संवेदना जागृत ठेवून आपल्या गावकऱ्यांनी सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी पूरग्रस्तांना दिलेली आहे. या भागातनं सुद्धा बऱ्याच गावातनं मदत चांगल्या पद्धतीने गेली. शेवटी आपणच आपल्या माणसांसाठी पुढं होतो ह्याचा सुद्धा आपल्याला सगळ्यांना जाणीव आहेत. त्या अनुषंगाने आपण त्या ऊस परिषदेसाठी सुद्धा काम करायचं आणि पुढं भविष्यात आपल्याला होणारा जे एक धोका आहे की कॅनल चालू होणार आहे, पण नदीच्या आवर्तनं सोलापूर जिल्ह्यात सोलापूर शहराला 2 पाणी पुरवठ्याच्या मोठ्या पाईपलाईन झाल्यामुळं जी रेग्युलर सोलापूरला पिण्याच्या पाण्यासाठी नेहमी नदीतनं पाणी सोडलं जायचं, पण इथून पुढच्या काळात सुद्धा आपल्याला तो धोका तयार झालाय की नदीतनं पाळ्या सुटायचं प्रमाण कमी असणार आहे. त्यामुळं नदीकाठचा आपला अलीकडचा भाग सुद्धा पुढं भविष्यात बागायत राहील का नाही अशी शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणून त्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला <coughs> आवर्तनं नदीची तयार करून घ्यावी लागतील. जसे कॅनल आवर्तन असतात तशी नदीसाठी सुद्धा आपल्याला आवर्तनं तयार करून घ्यावी लागतील. ह्या सुद्धा लढाईसाठी आपल्याला शेवटी उभाच राहावं लागणार आहे. म्हणून शेतकऱ्याला संघर्ष हा अटळ आहे आणि संघर्षाशिवाय पर्याय नाही. शेतकरी किती जरी म्हणलं महाराष्ट्रात की शेतकरी सदन झाला, शेतकऱ्याला चांगलं पैसे आलं, पण पैसे यायच्या अगोदरच काही कारखानदार असतील ते कमी दाखवतील. शेवटी निसर्ग सुद्धा आपल्याला सगळ्याला सोडत नाही, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. अशाच पद्धतीनं आपण शेतकरी म्हणून जे आपल्याला चाललेली दिनचर्या आहे यामध्ये जर बदल करायचा असला तर आपण 26 तारखेच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित यावं, एवढंच मी सगळ्या टाकळीकर ग्रामस्थांना विनंती करतो. आणि मला इथं बोलवलं, तुमच्या समक्ष दादा असतील, अर्जुन असतील, हा हे कुंभार साहेब असतील, ह्या सगळ्यांनी मिळून मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, सत्कार केला, याबद्दल मी तुमचा कायमचा ऋणी आहे. धन्यवाद.
चेअरमन ठीक आहे, बांधा बरं.